नमस्कार मित्रांनो, मी राहुल भारती भ्रष्ट व्यवस्थेची ऐसी की तैसी या सदरात पुन्हा एक वार आपले स्वागत करतोय. मित्रांनो, मी कालच कबूल केल्याप्रमाणे नाशिक माहिती आयोग खंडपीठाचे जे सन्माननीय आयुक्त आहेत भूपेंद्र गुरव साहेब यांच्याविषयी माहिती देण्याचा प्रयत्न करतो. यांच्या भ्रष्ट कारभाराविषयी, यांच्या उद्दाम कारभाराविषयी माहिती देण्याचा मी आज प्रयत्न करतो. मित्रांनो, मला वाटतं सुमारे दोन वर्षापूर्वी भूपेंद्र गुरव साहेबांची नाशिक खंडपीठावर नियुक्ती झाली आणि माझ्या सवयीचा भाग म्हणून मी एक छानसा पुष्पगुच्छ घेऊन साहेबांच्या भेटीला गेलो, त्यांचे स्वागत केले आणि त्यांना सुयश चिंतले. तर त्यावेळेस आमची थोडी औपचारिक चर्चा झाली होती एक वीस एक मिनटं. त्यात त्यांनी मला त्यांचा सगळा जीवनपट उलगडून सांगितला होता. कारण त्यावेळेस मला असं जाणवलं होतं की माझ्याबद्दल त्यांना बरीच माहिती आहे, का किंवा कशी तेच सांगू शकतात. मात्र त्या आमच्या भेटीदरम्यान त्यांनी मला दिलखुलासपणे सांगितले की ते मूळ नाशिककर आणि नाशिकमध्येच एल एल बी झाल्यानंतर त्यांनी स्थानिक कोर्टात वकिली देखील सुरू केली होती. पुढे तेच असं म्हणाले की आपली काही डाळ शिजणार नाही म्हणून म्हणे मी शासकीय सेवेची वाट धरली आणि मग नंतर राज्य शासनाच्या सेवेत आणि मंत्रालयातून विधी व न्याय खात्यातून मी वरिष्ठ अधिकारी म्हणून निवृत्त झालो सुमारे दोन वर्षापूर्वी. ते असंही म्हणाले त्या भेटीदरम्यान की मी निवृत्त झाल्यापासून तर माझी इच्छा होती की राज्य माहिती आयुक्त या पदावर नाशिक खंडपीठात मला नियुक्ती मिळावी. त्यांचं म्हणणं कदाचित किंवा त्यांचं इच्छा कदाचित योग्य देखील असेल, कारण ते विधी खात्याचेच अधिकारी होते आणि कायद्याचं त्यांचं शिक्षण झालं होतं.
त्यांच्या ज्ञानाबद्दल बोलायचं काही मी धाडस नाही करू शकत, पण अशी एकंदर आमची चर्चा झाली होती. त्याच वेळेस माझ्या गेल्या पस्तीस चाळीस वर्षाच्या अनुभवावरनं मी अंदाज बांधला होता की ह्या महोदयांशी नक्कीच आपली खडाजंगी होईल. कारण बोलताना त्यांनी काही गोष्टी अशा मला जाणवून दिल्या होत्या, त्या आता या व्हिडिओत पुढे येतीलच. मग कालांतराने आमचे काही अपिलं माननीय भूपेंद्र गुरव साहेबांसमोर झालीत. मी माझ्या नेहमीच्याच पद्धतीने अगदी शांतपणे शांत पद्धतीने त्यांच्यासमोर माझी बाजू मांडली, भूमिका मांडली आणि त्यांनी त्याच्यावर साधक बाधक निर्णय घेतो असं म्हणून मला वाटे लावलं. वाटे लावलं एवढ्यासाठी म्हणतो कारण त्यांचा जो निर्णय होता तो फार तर फार महिन्याभरात अपेक्षित होता. नाशिक खंडपीठाचं एकंदर कामकाज, त्यांचा बॅकलॉग पाहता, पण ते निर्णय मला सात आठ महिन्यानंतर आले. आणि आश्चर्य सांगतो मित्रांनो, ते निर्णय मला साध्या पोस्टाने आले. ठीक आहे, हरकत नाही. आज तरी पोस्ट खातं हे प्रामाणिक आहे हे आपण खात्रीशीर सांगू शकतो. त्यामुळे मला उशिरा का होईना ते निर्णय मिळाले आणि ते निर्णय पाहून मी चाट पडलो की मी मांडणी काय केली होती, कागदपत्र काय सादर केले होते, तथापि यांनी त्या माहिती न देणाऱ्या भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या थेट बाजूने निकाल दिला. मी तदनंतर सन्माननीय भूपेंद्र गुरव साहेबांची भेट घेऊन त्यांच्या निदर्शनास आणून दिलं. तेव्हा खरा मला त्यांचा डाव कळाला. ते मला म्हणाले, भारती, माझ्या सद्विवेक बुद्धीने जे मला निर्देश दिले त्यानुसार मी हे आदेश दिले आहेत. मी म्हटलं, साहेब, कमीत कमी सद्विवेक या शब्दाचा वापर तरी नका करू. तिथंच माझी त्यांची पहिले खडाजंगी झाली. अत्यंत स्पष्ट एकतर्फी निर्णय त्यांनी दिले होते. त्याची तक्रार देखील मी त्यांच्याशी वाद न घालता त्यांच्या वरिष्ठांकडे केली. वरिष्ठतम म्हणजे राज्यपाल महोदयांकडे केली. आज तागायत माझ्या कोणत्याही तक्रारीची साधी पोच देखील वरिष्ठांनी दिली नाही. तेव्हा मी काय ते समजून गेलो, इलाज नव्हता. दरम्यानच्या काळात अनेक मित्रांशी, आमचे समविचारी जे मित्र आहेत, माहिती अधिकार क्षेत्रात जे काम करता, वेगवेगळ्या कार्य कार्यकर्त्यांनी मला संपर्क केला, माझी काहींशी चर्चा झाली. निष्कर्ष एकच आला की भूपेंद्र गुरव महोदय हे अपीलकर्त्याला अपमानास्पद वागणूक देता. अपील सुनावणीच्या दरम्यानच स्पष्टपणे जाणवेल अशी जनमाहिती अधिकारी प्रथम अपीलीय अधिकारी यांची बाजू घेता, इत्यादी इत्यादी. हे चालू आहे, सुरू आहे कधीपासून. मी अनेक वेळा त्या संबंधाने फेसबुकवर, व्हॉट्सअपवर, ईमेलवर पोस्ट करत असतो. माझ्या पोस्ट अत्यंत टोकदार असतात. त्याचं कारणही असं असतं की समाजात काही मूठभर लोक जे विष पेरतायत, जे भ्रष्टाचार पेरतायत, यांना कुठेतरी आळा बसावा म्हणून ही अशी यंत्रणा राज्य शासनाने उभी केली आहे. पण या यंत्रणेतूनच जेव्हा भ्रष्टांना, चुकीचं काम करणाऱ्यांना खाद्य मिळत असेल, खतपाणी मिळत असेल, तर कसं व्हायचं? मित्रांनो, फार पाल्हाळ न लावता मी अगदी परवाचाच आमच्या एका अपील सुनावणीचा प्रसंग आपल्यासमोर उभं करायचा प्रयत्न करतो. जळगावच्या परिवहन अधिकाऱ्यांच्या विरोधात मी अपील दाखल केलं होतं की त्यांनी चुकीचे कारण, चुकीची सबब देत मला माहिती नाकारली. नंतर मी रीतसर प्रथम अपील केलं. प्रथम अपीलीय अधिकारी यांनी देखील जनमाहिती अधिकाऱ्याचा चुकीचा निर्णय उचलून धरला, मला माहिती मिळण्यापासून वंचित ठेवलं, म्हणून मी द्वितीय अपील दाखल केलं. बरं, द्वितीय अपील मी सादर केलं. मला तीन वर्षानंतर जवळपास त्याची नोटीस आली उपस्थित राहण्याची. मी नाशिकला जाऊन उपस्थित राहिलो. जाऊन पाहत होतो काय, ज्या जनमाहिती अधिकाऱ्याने किंवा प्रथम अपीलीय अधिकाऱ्याने मला माहिती नाकारली होती चुकीचे कारण देत, ते नदारद, ते अनुपस्थित. बरं, त्यांनी कोणीतरी प्रतिनिधी पाठवला होता, तो शासकीय प्रतिनिधी असूच शकत नाही असं माझं ठाम मत आहे. कसा तरी शर्ट, त्याच्या खाली कोणती पॅन्ट, त्याच्या खाली चपला, गळ्यात तो शासकीय अधिकारी कर्मचारी आहे याची कोणती खूण नाही, अगदी उन्हात टप्पू. ते का म्हणतो, त्याच्या हातात कोणताही कागद नव्हता. प्रतिनिधी म्हणून जेव्हा येतो तो काहीतरी त्याच्या कार्यालयात या संबंधाने असलेले कागदपत्र घेऊन येईल, ते बोलेल, त्यावर आपली बाजू मांडेल. आणि खरोखर असंच झालं. माननीय आयुक्तांनी जेव्हा त्या महोदयांना विचारलं काय सांगा, ते म्हणाले तिथं आहे ना तुमच्याकडे दिलेलं, अगदी असा हात केला. परत मग आयुक्तांनी विचारलं तुम्ही काय उत्तर दिलं, ते म्हणाले तिथं आहे ना, ते उत्तर वाचून घ्या. आणि हा सगळा संवाद त्यांचा दोन्ही बसून होते. आयुक्त बसता ठीक आहे, तो प्रोटोकॉल म्हणता येईल. पण हे महोदय बसूनच उत्तर देत होते, मी मात्र उभा, कारण मला याचे भान होते की मी सन्माननीय आयुक्तांच्या समोर उभा आहे, त्यांच्यासमोर सुनावणी घेतोय. मग मी विचारलं, म्हटलं हे महोदय कोण? तर ते आयुक्तांनाही माहीत नव्हतं. शेवटी त्या माणसाने त्याचं काहीतरी नाव सांगितलं, खपवून घेतलं. बरं, पुढे मी जेव्हा म्हटलं, साहेब ज्यांनी मला माहिती नाकारली, ज्यांनी माझ्यावर अन्याय केला, मला माहिती मिळण्यापासून आजपर्यंत वंचित ठेवलं, ते येणं अपेक्षित होतं. तर आयुक्तच मला म्हणता, अहो भारती, राज्यात इतका प्रचंड पाऊस चालू आहे, पूर आहे, चिखल आहे, माती आहे, ते कसे येतील? अहो म्हटलं साहेब हे आलेच की नाही. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो म्हटलं, हा जो निसर्गाचा रौद्र रूप सुरू आहे हे मराठवाड्यात आहे. जळगाव आणि नाशिकमध्ये अद्याप तरी असं काही घडलेलं नाही. मग यांनी यायला काय झालं होतं? त्याचं उत्तर हे मा माननीय आयुक्त महोदय देता. अहो प्रत्येक सुनावणीला एका सिंगल सुनावणीसाठी अधिकारी येतील असं तुम्ही कसं अपेक्षित घेता? म्हटलं मग हे कसे आले? ते म्हणाले हे त्यांचे प्रतिनिधी आहे. हा सगळा संवाद माझ्यामध्ये आणि आयुक्तांमध्ये सुरू बरं का. ते जे प्रतिनिधी आले होते चकार शब्द बोलायला तयार नाही, कारण त्यांना मला वाटतं काहीच माहिती नव्हती या प्रकरणाची. एवढं सगळं झाल्यानंतर आयुक्तांना वाटलं की युक्तिवादात आपण कुठेतरी कमी पडू, म्हणून त्यांनी मला असं सुनावलं की सगळे कागदपत्र पाहून मी निर्णय देईल. अहो मात्र कागदपत्र जर पाहिजे होती तर मला बोलवलं का? आणि हे जे प्रतिनिधी महोदय आले यांना बोलवलं का? हे तर शासकीय खर्चाने येतात टी ए डी ए वसूल करून. असा सगळा प्रकार. आणि ज्या अपील सुनावणीच्या अपेक्षेसाठी आम्ही म्हणजे सामान्य माहिती अधिकार कार्यकर्ता तीन तीन वर्ष थांबतो, तुम्ही एक ते दीड मिनिटात ती सुनावणी आटपायच्या मागे असता. कारण काय, तर मला खूप सुनावण्या घ्यायच्या आहेत. अहो तुम्ही अधिक वेळा बसा ना, काहीच नाही. जो त्यांच्यावर शासनाने विश्वास टाकला आहे त्या विश्वासाला त्यांनी पार तडा दिला आहे असं माझं स्पष्ट मत आहे. अर्थात माझ्या मताला किंमत काय, मी एक सामान्य नागरिक आहे. यांनी सुमारे दोन वर्ष प्रयत्न केल्यानंतर यांना माहिती आयुक्त पद मिळालं असं त्यांनीच सांगितलं त्यांच्या तोंडाने. म्हणजे ते किती घट्ट त्याचं कॉन्क्रिटीकरण झालं असेल. यांच्यावर कोणती कारवाई होणार नाही.
याची मला पक्की खात्री आहे. म्हणून मी या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो आपल्याला याविषयी सजग करतोय आणि याच अनुषंगाने आपल्या जर काही सूचना असतील, प्रतिक्रिया असतील, त्यांचे मी स्वागतच करीन. आणि जोडून एक विनंती करतो, माझा हा व्हिडिओ जर आपल्याला पसंत पडला असेल तर माझ्या या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करून, शेअर करून, माझ्या या यूट्यूब चॅनलला अधिकाधिक सबस्क्राईब करून मला उपकृत करावे ही विनंती. मित्रांनो, इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.